महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील दुर्दैवी निधनाने केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या दुःखातून राज्य अजून सावरलेले नसतानाच आता राजकीय पातळीवर पुढील दिशा काय असेल यावर चर्चा सुरू झाली आहे. विशेषतः अजित पवार यांच्या पत्नी आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांची भूमिका आणि भविष्यातील जबाबदारी याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. पार्श्वभूमी राजकीय वर्तुळात सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होण्याच्या शक्यतेबाबत चर्चा सुरू आहे. सुनेत्रा पवार या BCom पदवीधर असून त्यांनी औरंगाबाद येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न SB कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केले आहे. त्या केवळ राजकीय कुटुंबातील सदस्य नाहीत तर सामाजिक आणि पर्यावरणीय क्षेत्रात सक्रिय काम करणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. ग्रीन वॉरियर पुरस्कार, EFI संस्थेची स्थापना, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सिनेट सदस्यपदासह अनेक जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतल्याने या चर्चांना अधिक बळ मिळाले आहे. महायुती सरकारमध्ये अजित पवारांची जागा कोण घेणार हा प्रश्न सध्या केंद्रस्थानी आहे.
नाही, असं आहे की तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, राष्ट्रवादीने एकत्र यावं न यावं. पण मला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादींनी आम्हाला वाटतं, महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्याला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावेत, दुभंगलेली मतं जुळावीत. आता दादा तर नाही आहेत, अशा परिस्थितीमध्ये एक कुठलाही पक्ष असेल ते पक्षाची ताकद एकवटावी आणि महाराष्ट्रातील जनतेला त्या पक्षाकडून काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षेच्या पूर्ततेसाठी आणि अनेक त्या विचाराशी जोडले आहेत, तो विचार पुढे घेऊन जाण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आलं पाहिजेत असं मला वाटतं. आता तो त्यांचा प्रश्न आहे की ते कसे एकत्र येतील आणि कुठल्या मुद्द्यावर एकत्र येतील हा, कारण शरद पवार साहेबांनी पवार कुटुंबीय आणि त्यांची संपूर्ण फॅमिली, भाऊ बहिणी सगळ्यांना खूप छान एका माळेमध्ये बांधण्याचं काम केलंय. खरं म्हणजे खूप छान त्या कुटुंबाला सांभाळलं असं म्हणता येईल. आता ही जबाबदारी अर्थात पवार साहेबांचं वय लक्षात घेता या युवा पिढीने सगळी जबाबदारी घेऊन पक्षाची धुरा एकत्रितरित्या सांभाळली पाहिजे असं आमचं सगळं, असं माझं मत आहे वैयक्तिक.
चंद्रपूर नगरसेवक प्रकरणावर अद्याप वस्तुस्थिती स्पष्ट नसल्याचे सांगत चौकशी पूर्ण झाल्यानंतरच भूमिका मांडली जाईल असे मत व्यक्त करण्यात आले आहे. यातून सध्या राजकीय नेतेही संयमाची भूमिका घेत असल्याचे चित्र दिसते. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र यावेत अशी भावना अनेक नेत्यांकडून व्यक्त होत आहे. राजकीय मतभेद बाजूला ठेवून दुभंगलेली मने जोडली जावीत असे मत खुलेपणाने मांडले जात आहे.
आता सुनेत्रा वहिनीच्या वेळ लागतो एखादा नेता घडवायचा, एखादा कार्यकर्ता. आम्ही जर एखाद्या कार्यकर्त्याला नगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदेला उभा करतो तर एकदम नाही करता येत. त्यांनी काही केलेलं काम त्याला उभा केल्याच्या नंतर, यांनी तर आजपर्यंत महाराष्ट्र घडवण्याचं काम केलं तर त्यांनी काही एका दिवसात उभे राहिले नाही.
त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीला वेळ लागेल, पण निश्चितपणानं वहिनी त्यांची जागा भरून काढतील असं मला वाटतं.
या वक्तव्यांतून स्पष्ट होते की राष्ट्रवादीचे एकत्रीकरण हा फक्त राजकीय नव्हे तर भावनिक मुद्दाही बनला आहे. या संपूर्ण प्रक्रियेत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भूमिका निर्णायक ठरणार असल्याचेही सांगितले जात आहे. सध्या सर्वाधिक चर्चा आहे ती म्हणजे सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होणार का? यावर स्पष्ट करताना सांगण्यात आले की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि पक्षांतर्गत प्रक्रियेवर अवलंबून असेल. मात्र जर सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्या तर त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरतील, ही बाब अनेकांनी सकारात्मक म्हणून मांडली आहे.
अंत्यविधी झाल्यानंतर बाहेर पडताना अनेक लोकांचे, ते काय पक्षाचे लोक होते किंवा त्यांना काही पक्षाशी देणं घेणं, फक्त एक सामाजिक जी त्या घराण्याची जी काही बांधिलकी आहे किंवा समाजाची जी काही बारीक सारीक प्रश्नांवरची सोडवणूक असेल, ही त्या फॅमिलीच्या मार्फत जी आजपर्यंत झालेली आहे, त्याच्यातून उतराई होण्यासाठी दादांचं जे कार्य होतं ते सहकार्य कोणी करेल नाही करणार, परंतु उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताईंना करावं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी होती.
खरं तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणार होतात 12 डिसेंबरला, असा गौप्यस्फोट अंकुश काकडे यांनी केला होता. 8 तारखेला त्याची औपचारिक घोषणा देखील होणार होती. कसं?
नाही, घोषणा होणार होती नव्हती मला माहित नाही, पण एक निश्चित त्या एक दोन महिन्यापासून नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील किंवा महानगरपालिका आपण सगळ्यांनी बघितल्या तर बऱ्याच ठिकाणी एकत्र येऊनच त्या निवडणुका लढवल्या गेल्या. आता जिल्हा परिषदमध्ये काही ठिकाणी वन साईड घड्याळच निशाणी लावून आणि तुतारी न लावता एकत्र होऊनच लढवल्यात, त्याच्यामुळं राष्ट्रवादी दोन्ही एकत्रच आहेत असं म्हणावं लागेल.
याचवेळी विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दाही ऐरणीवर आहे. विरोधी पक्षनेते पद हे घटनात्मक पद असून त्याचे अधिकार अबाधित राहिले पाहिजेत अशी भूमिका मांडण्यात आली आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरूनही सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. राजेश टोपे यांनी राष्ट्रवादी एकत्रीकरणाबाबत केलेल्या विधानानंतर चर्चांना नवे वळण मिळाले आहे. या बैठका आणि विमान अपघात यांचा संबंध जोडला जात असल्यास त्यावर उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणीही होत आहे.
खरं तर 12 डिसेंबरला दोन राष्ट्रवादी पक्ष हे एकत्र येणार होते. 8 तारखेला त्याची घोषणा देखील होणार होती.
ते तर 12 डिसेंबरला येणार होते. मी तर जसं निवडून आलो दादाकडे तशापासून मी त्या पांडुरंगाला विनंती करीत होतो की हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला सुद्धा दिलासा मिळेल. आज एकत्र आले पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
खरं तर अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये चर्चा आहे की सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे. कसं?
आता त्या कुटुंबाच्या पाठीमागं सगळ्यांनी राहिलं पाहिजे. सन्मान्य सीएम साहेबांनी सुद्धा न्याय दिला पाहिजे. सीएम साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे, सामान्य कार्यकर्त्यांची, साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाला सांभाळून घेतलं पाहिजे, त्या कुटुंबाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. राजकारण येतं जातं, राजकारण चालत राहतं, परंतु आज त्या कुटुंबाची जी वेळ आलेली आहे त्या वेळ सांभाळण्यासाठी सन्मान्य फडणवीस साहेबांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हीच आमची विनंती.
तुम्ही सगळे आमदार सगळे मिळून शरद पवारांकडे जाणार आहेत का?
की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
नाही, आमची तर विनंती आहेच, आम्ही जाणारच आहे. साहेबाला एकच सांगणार आहे की साहेब जोपर्यंत आता आहेत, साहेबांनी त्या कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे मोठ्या साहेबांनी, आणि लवकरात लवकर हा निर्णय घेतला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
पवार यांना पण देखील मंत्रिमंडळात.
आता तो मोठे साहेबाची इच्छा आहे, मोठे साहेब ठरवतील. आता मोठे साहेबच त्या कुटुंबात आता करते सारते. साहेबांनी जे ठरवलं, आम्ही किती सांगितलं, साहेब हे ते धुरंधर नेते आहेत, त्यांनी देशाचं राजकारण चालवलेलं आहे, कोणी काही म्हणत, पण हे साहेब निर्णय जे घेतील तेच खरं राहील.
या सर्व चर्चांवर प्रतिक्रिया देताना नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. नरहरी झिरवाळ यांच्या वक्तव्यातून अजित पवार यांच्या निधनाने राज्याचे मोठे नुकसान झाल्याची भावना, सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात ही अपेक्षा स्पष्टपणे दिसते.
खरं तर आता अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये अशी चर्चा वर्तवली जाते की उपमुख्यमंत्री कोण होतील?
राष्ट्रवादीत म्हणून नाही, तर कालचं जे मी बघितलं, अंत्यविधीपर्यंत स्मशान शांतता होती, कोणी कोणाला बोलत सुद्धा नव्हतं, काय चाललंय कसं होईल ह्याची सुद्धा चर्चा नव्हती. अंत्यविधी झाल्यानंतर बाहेर पडताना अनेक लोकांचे, ते काय पक्षाचे लोक होते किंवा त्यांना काही पक्षाशी देणं घेणं, फक्त एक सामाजिक जी त्या घराण्याची जी काही बांधिलकी आहे किंवा समाजाची जी काही बारीक सारीक प्रश्नांवरची सोडवणूक असेल, ही त्या फॅमिलीच्या मार्फत जी आजपर्यंत झालेली आहे, त्याच्यातून उतराई होण्यासाठी दादांचं जे कार्य होतं ते सहकार्य कोणी करेल नाही करणार, परंतु उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताईंना करावं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी होती.
खरं तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणार होतात 12 डिसेंबरला, असा गौप्यस्फोट अंकुश काकडे यांनी केला होता. 8 तारखेला त्याची औपचारिक घोषणा देखील होणार होती. कसं?
नाही, घोषणा होणार होती नव्हती मला माहित नाही, पण एक निश्चित त्या एक दोन महिन्यापासून नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील किंवा महानगरपालिका आपण सगळ्यांनी बघितल्या तर बऱ्याच ठिकाणी एकत्र येऊनच त्या निवडणुका लढवल्या गेल्या. आता जिल्हा परिषदमध्ये काही ठिकाणी वन साईड घड्याळच निशाणी लावून आणि तुतारी न लावता एकत्र होऊनच लढवल्यात, त्याच्यामुळं राष्ट्रवादी दोन्ही एकत्रच आहेत असं म्हणावं लागेल.
एकीकडे शोक, दुसरीकडे राजकीय भवितव्य. महाराष्ट्राच्या राजकारणासाठी हा काळ अत्यंत निर्णायक ठरत आहे. सुनेत्रा पवार यांच्याकडे नेतृत्वाची धुरा येते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येते का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.